दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik रोड परिसरात जश्न ईद मिलादुन्नबी हजरत पैगंबर यांच्या पंधराशेव्या जयंतीनिमित्त मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या सोहळ्याच्या निमित्ताने Nashik रोड ब्लॉक काँग्रेस कमिटीच्या वतीने जुलूस मिरवणुकीत सहभागी झालेल्या मंडळांचा तसेच धर्मगुरू मौलानांचा सन्मान करण्यात आला. अध्यक्ष कामिल इनामदार आणि Nashik रोड ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष दिनेश निकाळे यांच्या हस्ते सन्मान चिन्ह व धार्मिक रुमाल प्रदान करून गौरव करण्यात आला. या कार्यक्रमाला समिती सदस्य अल्ताफ सय्यद, नितीन गुणवंत, शाहिद शेख, ॲडव्होकेट एन बी सूर्यवंशी, सुनील निर्भवने, किरण लोखंडे, उमेश दासवानी, दशरथ साळवे, मुन्ना सय्यद, तोकीफ शेख, अरुणा आहेर, सिद्धार्थ गांगुडे, ॲडव्होकेट जितेंद्र निकाळे, उमेश चव्हाण, जाकीर सय्यद, युसुफ पठाण, राहुल बागुल, अजीज खान, एजाज सय्यद, मंगेश बनसोडे, सुहास गांगुडे, योगेश आवाड, विद्युत नगरकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी विविध संघटना व पक्षांच्या वतीनेही धार्मिक मौलाना आणि संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचा जुलूस मार्गावर सन्मान करण्यात आला. धर्मगुरू रथामध्ये विराजमान झालेले पाहून उपस्थित नागरिकांनी त्यांचे स्वागत केले. Nashik रोड परिसरात कार्यकर्ते, पदाधिकारी आणि समाज बांधव यांच्या मोठ्या संख्येने उपस्थितीत ईद मिलादुन्नबीचा उत्सव उत्साहात पार पडला. भास्कर साळवे, दक्ष न्यूज, Nashik.